डायबिटीज मधुमेहाचा जर विचार आपण केला तर भारत आणि चीन जगामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात मधुमेह होत आहे. आणि हा मधुमेह जर आपण बघितला तर भारतामध्ये याचं प्रमाण वाढत चाललंय. भारत एक कॅपिटल होत चाललाय डायबिटीज मध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डायबिटीज म्हणजेच मधुमेहामध्ये आपण कोणते ज्युसेस आपल्याला बेटर ठरणार आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजीत किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर. तर ज्युसेस घेण्याच्या अगोदर आपण Glycemic Index बघूया. तर Glycemic Index म्हणजे काय? तर आपण जे काही गोष्ट खातो, जे काही फळ खातो, ते आपल्या शरीरात गेल्यानंतर किती वेळामध्ये ते आपल्या शरीरामध्ये शुगर तयार करतं, त्यावर Glycemic Index ठरत असतो. जर ते फळ लगेच गेल्यानंतर लगेच शुगर तयार करत असेल तर त्याच्यामध्ये जास्त Glycemic Index म्हणजे लोड आहे. तर झिरो पासून ते शंभर पर्यंत अशी मार्किंग दिली जाते. तर यामध्ये जर आपण विचार केला तर लो Glycemic Index झिरो ते पंचावन्न ज्या याच्यामध्ये आहे त्याला लो मानलं जातं. मीडियम मध्ये आपण बघितलं तर छप्पन ते एकोणसत्तर जे आहे ते मीडियम मानलं जातं आणि त्यानंतर सत्तर ते शंभर जे आहे ते हाय लेवलचं मानलं जातं. तर यानुसार आपला Glycemic Index काय आहे ते बघून आपण त्या फळाचं सेवन करावं. आणि फळ आपण कोणतंही सेवन करत असताना काय काळजी घ्यायची आहे शुगरच्या पेशंटनी, ज्यांना डायबिटीज आहे त्या पेशंटनी, तर फळ हे शक्यतो सफरचंद जरी असेल तर ते पूर्ण खायचं आहे, त्याच्या सालीसहित खायचं आहे, कारण त्या सालीमध्ये फायबर जास्त असतात आणि हे फायबर आपल्या रक्तामध्ये जास्त शुगर तयार होऊ देत नाही. आपण जर ती वरची साल काढून जर खाल्लं तर आपल्या शरीरामध्ये जास्त शुगर जाईल, फायबर जाणार नाही आणि फायबर जे आहे ते आपल्या शुगर बॅलन्स करत असते. तर यासाठी आपण फळ हे सालीसोबत खाल्लं पाहिजे, त्याच्या जी काही साल आहे त्यासोबत खाल्लं पाहिजे. आता आपण बघूयात की असे कोणते फ्रूट ज्युसेस आहेत की जे आपण डायबिटीज मध्ये घेऊ शकतो, ते बेस्ट मानले जातात. तर पहिला पालक आहे. तर पालक बेस्ट मानलं जातं. त्या पालक पासून आपण सूप बनवू शकतो किंवा त्याचा ज्यूस, त्याचं सेवन आपण करू शकतो. याच्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin K आहे आणि याचा जी I index पंधरा आहे आणि हा जी I index कमी असल्यामुळे आपल्याला शुगर कंट्रोल ठेवण्यामध्ये मदत मिळत असते. यामध्ये फॉलिक ऍसिड सुद्धा आहे, आयर्न सुद्धा आहे आणि कॅल्शियम सुद्धा आहे.
त्यामुळे आपल्याला हे नक्कीच उपयोगी ठरणार आहे डायबिटीजच्या रुग्णासाठी. त्यानंतर दुसरा आहे आवळा ज्यूस. आवळा ज्यूस बेस्ट मानला जातो. हे आपली शुगर कंट्रोल ठेवणार आहे, त्याचबरोबर आपली रोग प्रतिकारशक्ती देखील वाढणार आहे, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आढळत असतात. तर हे आपली शुगर कंट्रोल ठेवण्यामध्ये तसेच आपली रोग प्रतिकारशक्ती व्यवस्थित ठेवण्यामध्ये मदत करणार आहे. याचा जर आपण जी I index बघितला तर वीस ते पंचवीस आहे, त्यामुळे आपण हे आवळा ज्यूसचं सेवन करावं, आपल्याला बेटर. त्यानंतर कारल्याचा ज्यूस जरी तो कडू असला तरी तो खूप गुणकारी आहे आपले ब्लड शुगर लेव्हल मेंटेन ठेवण्यासाठी. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे आणि याचा जी I index जर आपण बघितला तर याचा जी I index पंधरा आहे. याच्यामध्ये आयर्न, मॅग्नेशियम, झिंक, फायबर यासारखे घटक देखील सापडत असतात. त्यामुळे कारल्याचा ज्यूस आपलं शुगर लेव्हल कंट्रोल ठेवण्यामध्ये उपयोगी ठरत. त्यानंतर टोमॅटो आहे, तर टोमॅटोचा ज्यूस देखील आपले शुगर कंट्रोल ठेवण्यामध्ये उपयोगी ठरणार आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, पोटॅशियम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक लायकोपेन आहे आणि हाच लायकोपेन आपले जे काही ब्लड शुगर लेव्हल आहे ती व्यवस्थित मेंटेन ठेवणार आहे. तर टोमॅटोचा जर Glycemic Index आपण बघितला तर तो पंधरा आहे, त्यामुळे आपण टोमॅटोचं सेवन करू शकतो. त्यानंतर ब्लूबेरीज, ब्लूबेरीजचा Glycemic Index त्रेपन्न आहे, तर हा पंचावन्नच्या जवळ असल्यामुळे याचं सेवन आपण करू शकतो. याच्यामध्ये लो कोलेस्टेरॉल आहे, लो फॅट आहे, सोडियम जास्त प्रमाणात आहे आणि हे घटक असल्यामुळेच आपली जे काही ब्लड शुगर लेवल आहे ते मेंटेन ठेवण्यामध्ये हे उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर डाळिंबाचा ज्यूस, डाळिंबाच्या ज्यूसमध्ये ग्लायसेमिक त्याचा जो काही इंडेक्स आहे तो पस्तीस ते चाळीस आहे, त्यामुळे ते फळ बेस्ट मानलं जातं शुगर पेशंटसाठी. याच्यामध्ये हाय फायबर आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन के आहे, पोटॅशियम आहे, त्यामुळे आपली एकंदरीत ओव्हरऑल हेल्थ आणि त्यासोबतच आपली शुगर मेंटेन ठेवण्यामध्ये हे उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर ऍपल साइड व्हिनेगर आहे, हे सुद्धा बेस्ट मानलं जातं आपली शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यात. त्यानंतर गाजराचा ज्यूस, गाजराच्या ज्यूसचा जर आपण Glycemic Index बघितला तर तो एक्केचाळीस आहे आणि यामध्ये बीटा कॅरोटीनचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपल्याला जे काही फ्री रॅडिकल इफेक्ट पासून संरक्षण करणार तर आहेच, पण आपली शुगर देखील गाजराच्या ज्यूसने मेंटेन राहणार आहे. आणि त्याचबरोबर aloe vera juice, aloe vera juice मध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, तर हे आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी आणि आपली शुगर मेंटेन ठेवण्यासाठी ॲलोवेरा ज्यूस उपयोगी ठरणार. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण बघूयात की बीट ज्यूस.
बीट ज्यूस सुद्धा आपले आयर्न लेवल वाढवण्यासाठी, त्यासोबत हाय अँटीऑक्सिडंट्स आहे, याचं जर आपण सेवन करत असू तर आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. आपली ब्लड शुगर लेवल मेंटेन राहण्यास मदत होणार. तर हे हेल्दी ज्युसेस आहेत की ज्याचं सेवन आपण करू शकतो आणि याच्या सेवनाने आपली जी काही रक्तातील ब्लड शुगर आहे ती व्यवस्थित नियंत्रणात राहणार आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिस क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.